नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. जे एस डब्ल्यूच्या नव्या प्रकल्पाला आणि जनसुनावणीला शिवसेना शिंदे गटाचा पाठिंबा, परंतु रायगडच्या स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळाला पाहिजे ही मागणी. औद्योगिक क्षेत्रात प्रसिद्ध असलेली रायगड जिल्ह्यातील जे एस डब्ल्यू कंपनीच्या नव्याने होत असलेल्या फेज थ्री प्रकल्पाविषयी बावीस ऑगस्ट रोजी जनसुनावणी होत असल्याने या जनसुनावणीला शिवसेनाचा पाठिंबा दर्शवत असल्याचे जिल्हा प्रमुख राजा केणी यांनी शिवसेनेच्या जिल्हा संपर्क कार्यालयात पत्रकार परिषदेत सांगितले. परंतु प्रकल्प होत असताना तो दूषित विरहित असा असावा, तसेच जिल्ह्यातील स्थानिक भूमिपुत्र यांना पहिले रोजगार मिळाला पाहिजे, नाहीतर पाठिंबा देणारी शिवसेना भूमिपुत्रांसाठी रस्त्यावर उतरेल असा इशाराही त्यांनी दिला. तसेच पुढे बोलताना हा प्लांट तयार झाल्यानंतर तिथे जो मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होणार आहे आणि तो रोजगार निर्माण झाल्यानंतर नोकर भरती कंपनी करणार आहे, ती नोकर भरती स्थानिकांची नोकर भरती झाली पाहिजे. भरती करताना कंपनीच्या पंधरा किलोमीटरच्या आतमध्ये असणाऱ्या तरुणांना तिथे रोजगार मिळाला पाहिजे आणि नंतर जिल्ह्यातील भूमिपुत्रांनाही रोजगार मिळाला पाहिजे. जनसुनावणीच्या अगोदर मॅनेजमेंट बरोबर चर्चा केल्यानंतर जो काही लोकांनी जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे, इथे कोक प्लांट येत आहे आणि त्यामुळे प्रदूषण होणार आहे, परंतु तिथे गॅसवर चालणारा प्लांट होत आहे आणि त्यात कोणत्याही प्रकारचे प्रदूषण होणार नाही असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. कोणत्याही प्रकारे प्रदूषण नसणारा हा प्लांट आहे आणि त्यासाठी जनसुनावणीला पाठिंबा द्यायला पाहिजे. हा प्लांट झाला तर लवकरात लवकर इथे लोकांना, तरुणांना, युवा पिढीला कामधंदा मिळणार आहे. त्यासाठी आम्ही कंपनी बरोबर असून स्थानिकांच्या हक्कासाठी कंपनीला पाठिंबा दिला असल्याचे जिल्हा प्रमुख राजा केणी यांनी सांगितले. यावेळी शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी, युवा सेना जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, पेण तालुका प्रमुख तुषार मानकावले, उत्तम शेठ पाटील, जीवन पाटील, संकेत पाटील आदी शिवसैनिक ग्रामस्थ उपस्थित होते. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.